विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका Krutipatrika त्रेचाळीसचा आपण आता अभ्यास करत आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या वस्तूंच्या नावात न हा आवाज आहे त्या वस्तूंना गोल करायचं आहे. म्हणजे आपल्याला इथं ज्या वस्तू दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये कोणकोणत्या वस्तूमध्ये नचा आवाज येतो त्या वस्तूला काय करायचं आपण गोल करूया. तर पहिली वस्तू काय आहे पहा, आपण उभ्या वस्तू पाहूया. पहिली वस्तू पेन आहे, बरोबर ना? पेन, ह्याच्यामध्ये न आलेलं आहे का? आलेलं आहे, म्हणून आपण त्याला काय करायचं, गोल करायचं या पद्धतीनं. त्याच्या खालील काय वस्तू आहे? पान. न आलेलं आहे का? आलेलं आहे, म्हणून पान या शब्दाला, या चित्राला आपण काय करूया, गोल करूया. त्यानंतर पोपट या शब्दामध्ये न आलेला आहे का? मी पुन्हा वाचतोय, पोपट नाही, म्हणून या चित्राला आपण गोल करणार नाही. त्या खालील चित्र काय आहे पहा, नदी. न आलेला आहे का? नदी, न आलेलं आहे, त्यामुळे या चित्राला आपण काय करणार, गोल करणार. त्या पुढील चित्र पहा, नळ. नळ, न आलेलं आहे का? आलेलं आहे, म्हणून आपण त्याला गोल करणार. त्या खालील चित्र पहा, नारळ. न आलेलं आहे का? न आलेलं आहे, नचा उच्चार, नचा आवाज आलेला आहे, त्यामुळं नारळ, म्हणून नारळ या चित्राला आपण गोल करणार. त्यानंतर पहा, कान. कान, न आलेला आहे ना? आलेला आहे, त्यामुळं याही चित्राला आपण गोल करूया. त्या खालील चित्र पहा, गुलाब. गुलाब, गुलाब, न आलेला आहे का? नाही, मग या चित्राला आपण गोल करणार नाही. म्हणजे न आलेले कोणकोणते चित्र आहेत पहा, पेन, पान, नदी, नळ, नारळ आणि कान या सहा चित्रामध्ये काय आलेलं आहे, न आलेलं आहे. तर Krutipatrika त्रेचाळीस मध्ये आपण काय पाहिलं, कोणकोणत्या वस्तू, कोणकोणत्या चित्रामध्ये न चा उच्चार झालेला आहे, न हा आवाज आलेला आहे, त्या चित्रांना आपण गोल केलेलं आहे. आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल. धन्यवाद.